पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या इप्पाकायल प्रशालेत स्वराज्य सप्ताह विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त स्वराज्य सप्ताहाअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक श्रीनिवास कोंडी यांच्या वतीनं पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या इप्पाकायल प्राथमिक शाळेत विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सूर्यनमस्कार, कराटे, प्रश्नमंजुषा, चित्रकला, रंगभरण स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा यांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, सांस्कृतिक नाट्य व चित्रपट सेल अध्यक्ष आशुतोष नाटकर यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी घोषणांनी प्रशाला परिसर दणाणून सोडला होता. प्रारंभी विद्यार्थ्यांनी झुलवा पाळणा बाल शिवाजीचा या गाण्यावर उत्कृष्ट बालनृत्य सादर केलं.